बेरोजगारांची वारी कुलगुरूंच्या दारी विविध मागण्यांसाठी प्राध्यापकांचे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे भरपावसात पदयात्रा आंदोलन सेट नेट पी एच डी धारक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नांदेड येथील विद्यापीठावर केंद्र शासन व यू जी सीच्या निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती करण्यात यावी केंद्र शासन व यू जी सीच्या निर्देशानुसार सी एस बी पद्धत कायम बंद करून समान काम समान वेतन देण्यात यावे विनानुदानित महाविद्यालयामध्ये कायमस्वरूपी पूर्ण वेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वामी मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे प्राध्यापक संघर्ष समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता भर पावसात या मोर्चामध्ये असंख्य प्राध्यापक सहभागी झाले होते अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक सरांनी आपली संघटनेच्या जी भूमिका आहे एम जो महाराष्ट्र महासंघाने जो हा आज मोर्चा अकरा विद्यापीठामध्ये पुकारलेला आहे आणि सरांनी सविस्तर भूमिका जी काही एम फोगटोच्या मागण्या आहेत त्या ज्या तशा आपल्यासमोर मानलेल्या आहेत आजच्या मोर्चेच्या संदर्भात तुमच्या समोर काही गोष्टी मानतो की आज चारही जिल्ह्यातून भरघोस प्राध्यापक जास्तीत जास्त प्राध्यापकांनी आज आपला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व प्राध्यापकाचे अभिनंदन आणि संघटनेचा एक सचिव म्हणून आभार मानतो त्याचबरोबर जेव्हा आम्ही माननीय कुलगुरूंना स्वामुक्ताचं शिष्टमंडळ तसंच नेत्य संघटना समितीचे शिष्टमंडळ आम्ही भेटायला गेलो होतो त्या समोरही माननीय कुलगुरूसमोर आमची सविस्तर चर्चा झाली माननीय कुलगुरूंनी आम्हाला म्हणजे सांगितलं की मी राज्यपालासमोर आपल्या ज्या काही मागण्या आहेत आपले जे काही म्हणणं आहे ते सविस्तरपणे आताच त्यांनी माननीय कुलसचिवांना बोलून सुद्धा आदेशित केलं की ते ड्रॉप जे आहेत एकतर स्वामुक्ता एम महा महाराष्ट्र महासंघाने जे काही आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे हा आणि नेट्स संघर्ष समितीचा ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भाने त्वरित राज्यपालांकडे पाठवून द्यावेत आणि त्यांनी आश्वासित केलेलं आहे त्याचबरोबर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एकरूप परिनियम जो आहे महा मा, महाविद्यालयातील विद्यापीठातील प्राध्यापकाच्या चा ज्या समस्या आहेत रजेच्या समस्या असतील किंवा इतर ज्या काही समस्या आहेत त्या एकरूप परिनियम जर लागू झाला मला वाटते दोन हजार सतरापासून आपण नवीन विद्यापीठ कायद्याला सुरुवात केली लागू झालेला आहे पण आज दोन हजार चोवीस चालू असूनही एकरूप परिनियम हा लागू करण्यात आलेला नाही यावरही माननीय कुलगुरू सरांशी आम्ही सविस्तर चर्चा केली त्याबद्दलही मानकी मान्य कुलगुरू सरांनी असं सांगितलं की मी या बाबतीत सुद्धा जेव्हा आमची बैठक होईल त्याबद्दल सविस्तर मान्य कुलपती सरांना सांगेन आपण सर्व प्राध्यापक या ठिकाणी आलात जमला आणि आम्हाला सर्वांना संघटनेला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे बेरोजगाराची वारी दारी मोर्चा काढला होता या ठिकाणी आम्ही ह्याच्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांना देखील हेच निवेदन दिलं होतं परंतु पंधरा तारखेपर्यंत प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय काढू असं आश्वासन दिलं होतं पण अद्याप ते शासन निर्णय न निघाल्यामुळे आता आम्हाला कुलगुरूच्या दारी बेरोजगाराची वारी घेऊन यावं लागलं येत्या कालावधीमध्ये जर शासन निर्णय निघाला नाही तर आम्ही हा लढा व्यापक करणार आहोत आणि जेवढी टक्के भरती करून राहिलेल्या ठिकाणी समान कामाला समान वेतन देणं अपेक्षित आहे ते शासनानं त्वरित द्यावं नाहीतर आम्ही हायकोर्टातून पण लढा देतच आहोत आणि यापुढची रस्त्यावरची लढाई आम्ही तीव्र करू उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्याकडून भारतीय संविधानातील तरतुदीमध्ये घरगुती पद्धतीने बदल करून सुरू असलेल्या मनमानी मनमानी कारभाराच्या विरोधात महारा महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचे नेतृत्व काढी आज महाराष्ट्रातील जेवढे काही विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठावरती एकाच वेळी एकाच एक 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 दिवशी काढलेला आहे कारण का युजीसी रेग्युलेशन हे तुम्हाला मॅन्डेटरी आहे युजीसी रेग्युलेशन अठरा जुलै अठरा मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्यावेळेला तुम्ही केंद्र शासनाचा अनुदान घेता त्यावेळेला तुम्हाला ही कंपोजिट स्कीम जशाच तशी लागू करावी लागेल त्याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आमचे अठरा जुलै अठरा जशाच तसं लागू केल्यानंतर एम फिल प्राध्यापकांचा प्रश्न आहे जे सेवेमध्ये प्राध्यापक आहेत त्यांनी सेवेमध्ये असताना एम फिल प्राप्त केलेला आहे आणि एम फिलला सेटनेट मधून असल्यामुळे त्यांची जे काही प्रमोशन्स आहेत ते थांबवलेले आहेत मान्य सर्वोच्च न्यायालयाने माधुरी देशमुख यांच्या केसमध्ये दे पण सांगितलेले की याच्यामध्ये तुम्हाला जी काही तरतूद आहे एम पीची ती पूर्णपणे लागू करावी लागेल याचबरोबर सगळ्यात मोठा महत्वाचा विषय असा की शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे पण जी रेग्युलेशन रेग्युलेशनप्रमाणे किमान नव्वद टक्के तरी ही प्राध्यापक भरती झाली पाहिजे त्याचं कारण असं गुणवत्तापूर्ण जर तुम्हाला हायर एज्युकेशनमध्ये मध्ये बदल हवे असतील तर तुम्हाला नव्वद टक्के किमान प्राध्यापक भरती करावी लागेल आणि उरलेली दहा टक्के प्राध्यापक भरती ही पिक्स पेवरती म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे की समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे आणि युजीसीने किमान बहात्तर हजार त्या ठिकाणी मानधन सांगितलेलं आहे तेवढं तरी ते आपण दिलं पाहिजे कारण का ह्या प्राध्यापकांना केवळ वर्षातून सहा महिन्याचं वेतन मिळतं आणि अतिशय एवढे उच्च विद्यापीठित प्राध्यापक असून त्यांना सतरा अठरा हजार महिन्यावरती केवळ सहा महिन्यात तो वेतन मिळत असतो मानधन म्हणून आमची माग ह्या प्रमुख चार पाच ज्या मागण्या आहेत अठरा जुलै अठरा रेग्युलेशन जशास तसं लागू करावं प्राध्यापक भरती करावी एमपीचा प्रश्न ताबडतोब सोडावा आणि युनिफॉर्म स्टॅट्यूट लागू करावा आणि संपूर्ण देशामध्ये हा प्रश्न असला तरी महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी हे अशी महत्वाची काही विषय घेऊन आम्ही आज विद्यापीठावरती ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं